ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या महाराष्ट्रातील सर्व पदाधिकाऱ्यांना जाहीर आव्हान आहे की आजवर आपण वेट अँड वॉचच्या भूमिकेत होतो. आता वेट अँड वॉचची भूमिका संपलेली आहे. दलित अत्याचार आंदोलन यातून आपल्याला वेळ मिळत नव्हता. आता बैठका घेऊन आढावा घेणं काळाची गरज आहे, कारण येणाऱ्या 8 दिवसात संविधान वाचवण्याचं निवडणुकीच्या माध्यमातून सुरू होणारं जे आंदोलन आहे त्याच्या निर्णायक महत्त्वपूर्ण भूमिकेत मुख्य प्रवाहात ऑल इंडिया पॅन्थर सेना दिसणार आहे. त्यासाठी सर्व राज्यभरातील पदाधिकाऱ्यांनी मरगळ झटकून नव्याने सक्रिय व्हावं. गेले 4.5 वर्ष या हुकुमशाही व्यवस्थेच्या विरोधात, मनुवादी व्यवस्थेच्या विरोधात, दलित अत्याचाराच्या विरोधात शेतकरी, कामगार, मजूर, मुस्लिम, आदिवासी, दलित, बहुजन शोषित घटकांसाठी रात्रंदिवस आपण लढलेलो आहे. निवडणुकीच्या आधी 6 महिने पावसाळ्यातल्या उगवलेल्या छत्र्यासारखा आपण उगवलेलो नाही. त्याच्यामुळे निर्णायक भूमिकेत आपण असणं गरजेचं आहे आणि ती भूमिका घेण्याची वेळ आपली आलेली आणि ती महत्त्वपूर्ण मुख्य प्रवाहातील भूमिका या 8 दिवसात जाहीर होणार आहे. त्यामुळे सर्वांनी सज्ज व्हावं असं आवाहन मी करतोय. जय भीम.